गणपती बाप्पा. आणि आम्ही झालेलो आहोत रेडी. आमची सगळी फॅमिली आज झालेली आहे रेडी. आणि ही आहे आमची सवारी. आमची 4 दिवसाची सवारी असणार आहे. चला तर आज आम्ही चाललेलो आहोत फिरायला आणि आज सुद्धा आमची पूर्ण फॅमिली आहे आणि बसमध्ये सामान टाकायचं चालू आहे. ओय, कुठे चालल्या तुम्ही? चिंटू मिंटू कुठे चालले फिरायला? कुठे चाललास रे? हा, ही बघा, ही आमची बस आलेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 6:30 सकाळचे. पॅकिंग चालू आहे. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आजपासून आपण 4 दिवस फिरणार आहोत आणि कुठे कुठे फिरणार आहोत हे तर तुम्हाला समजेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपले फिरायचेच व्हिडिओ असणार आहे आणि थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. गणपती बाप्पा. चला, झालेली आहे सगळी रेडी. ही आहे आजपासून आमची सवारी आणि आम्ही झालेलो आहोत रेडी. आमची सगळी फॅमिली आज झालेली आहे रेडी. आणि आज आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला गेल्यानंतर सांगेल, कारण आता सांगणार नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि ही आहे आमची सवारी. आमची 4 दिवसाची सवारी असणार आहे. गणपती बाप्पा. आजपासून तुम्हाला फिरायचे Blog येतील आणि सगळे Blog नक्की बघा, कारण आम्ही खूप खूप म्हणजे खूप धमाल करणार आहोत. आणि तर म्हणजे 2 वर्षानंतर आता पुन्हा एकदा आमची पूर्ण फॅमिली चाललेली आहे.
गणपती बाप्पा.
युवांश राहिला काय?
हे कोण राहिला का?
घरात कोण राहिलाय?
कोण राहिला का रे?
कोण नाही राहिले, कोण नाही राहिले.
झालेली आहे आमच्या प्रवासाला सुरुवात. चला, पोहोचलोय आपण Trimbakeshwar येथे आणि आज आपला आहे पहिला पॉइंट Trimbakeshwar. दादू तर काय बाबा हिरो बनून. चला, पहिलं दर्शन आपण Trimbakeshwar येथे घेऊ आणि मग इकडनं अजून आपल्याला पुढे जायचंय.
चला तर 4 तासानंतर दर्शन घेऊन आपण आलेलो आहोत बाहेर आणि बराच वेळ झाला. जवळजवळ आम्ही 10:30ला दर्शनाला लागलो होतो, तर आता वाजलेले आहेत 2:30, 2:45 झाले. तर बराच वेळ झालेला आहे दर्शनाला आणि दर्शन झालं छान प्रकारे. आणि आता आपण जाणार आहोत पुढे. आता आपण निघालेलो आहोत बाहेर आणि हे आहे महादेवांच्या मंदिराचं कळस.
आणि हे आहे कुशावर्त कुंड. हे कुंड जवळजवळ 21 फूट खोलीचे नैसर्गिक पाण्याचे झरे असलेले कुंड सन 1750मध्ये बांधण्यात आले. गोदावरी नदी ब्रह्मगिरी पर्वतावरून लुप्त झाल्यानंतर या ठिकाणी प्रकट होते अशी येथील काही भाविकांची श्रद्धा आहे.
आता आपण निवृत्तीनाथ यांच्या समाधीकडे आलेलो आहोत आणि आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत.
चला तर आता आपण आलेलो आहोत Trimbakeshwar मध्ये असलेले श्री गजानन महाराजांचे हे एक संस्थान आहे. श्री गजानन महाराजांचे हे एक भव्य संगमरवरी मंदिर आहे आणि येथील जे शांत वातावरण आहे ते मनाला अगदी प्रसन्न करून टाकतं आणि ह्या मंदिराला प्रति Shegaon म्हणूनही ओळखलं जातं. तर चला आज आपण सुद्धा या मंदिरावर जाऊन दर्शन घेऊ आणि मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
आपण आता नाशिकपासून जवळजवळ 10 किलोमीटर पुढे आलेलो आहोत आणि शिवशक्ती ज्ञानपीठ मिनी Kedarnath इथे आलेलो आहोत. आणि बघूया, गर्दी नाही आहे पण वातावरण एकदम शांत आहे. इथे आपण आता दर्शन घेऊ.
प्रति Kedarnath Trimbakeshwar. Kedarnath मंदिराची हुबेहूब प्रतिकृती असणारे अंजनेरी पर्वतरांगेच्या शेजारीच Trimbakeshwar येथील प्रति Kedarnath मंदिर. आज आता तिथेच आपण दर्शन घेऊ. जर तुम्ही कधी Trimbakeshwar येथे आलात तर या मंदिराला आवर्जून भेट द्या.
आपण आज इथे सुद्धा दर्शन घेतलेलं आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुढे सुद्धा अजून काही Blog येणार आहेत आपले, तर आवर्जून बघा. आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.